नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. विशेष पोलीस महानिरीक्षकांनी केला चार अंमलदारांचा गुणगौरव. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या शुभ हस्ते अकोला दलातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या चार पैरवी पोलीस अंमलदार यांना चोवीस मे रोजी अकोला येथे गौरवण्यात आले. तसेच अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयातील हॉलमध्ये आढावा बैठकसुद्धा घेण्यात आली. या बैठकीमध्ये अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे तसेच जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच प्रभारी शाखा प्रमुख उपस्थित होते. गुन्हे आढावा बैठकीमध्ये शरीराविरुद्धचे गंभीर गुन्हे, मालमत्ता संबंधीचे गुन्हे तसेच प्रतिबंध कार्यवाही, गुन्हे दोषसिद्धीचे प्रमाण, ऑनलाईन फ्रॉड, सामाजिक उपक्रम, आगामी काळातील मतमोजणी, कायदा व सुव्यवस्थाबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.